हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला आता सुरुवात केली आहे. तर गेले 2 दिवस झाले व्लॉग बनवलाच नाही. झालं असं की वहिनी गेल्या आणि त्याच्यानंतर मग म्हणजे वहिनी जेव्हा इथं होते तेव्हाच घर थोडंसं घाण वगैरे झालं होतं आणि मी तुम्हाला खूप दिवसांपासून बोलत होते की घर साफ करायचं आहे, घर साफ करायचं आहे. तर मग वहिनी गेल्या आणि मग दुसऱ्या दिवशी मग मी पण म्हटलं की आता मी बसून काय करमत पण नव्हतं वहिनी नव्हत्या म्हणून, कारण सगळी मुलं पण गेली, वहिनी पण गेल्या, तनिष्का पण गेली, तर घरामध्ये उभं पण राहू वाटत नव्हतं. आणि तुम्हाला माहिती आहे, अचानक कोणी गेल्याच्यानंतर करमत नाही, 2 दिवस तरी किमान करमत नाही. त्याच्यानंतर मग मी 2 दिवस साफसफाईमध्येच लागले मला आणि साफसफाईचा ब्लॉग बनवलाच नाही मी, कारण झालं असं की खूप सगळी कामं होते त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये विसरून गेली. आणि साफसफाई वगैरे सगळी झालेली आहे. तर आता म्हणजे परवाच्या दिवशी भांडे वगैरे थोडंसं साफसफाई वगैरे करून घेतली, सगळं घर वगैरे काल सगळे बाकीचं सगळं करून घेतलं आणि आता फायनली सगळी साफसफाई झालेली आहे, म्हणजे मी आता फ्री झालेली आहे. तर त्या दिवशी मी वहिनीसोबत दादरला गेली होती, तर वहिनींना साडी वगैरे घेतली, मुलांना कपडे वगैरे सगळं घेतलं वगैरे. आणि त्याच्यानंतर मग मी माझ्यासाठी पण थोडीशी शॉपिंग केली. तर म्हटलं की आता चला निवांत बसले होते, म्हटलं की आता चला तुम्हाला दाखवते मी काय काय शॉपिंग केली आहे माझ्यासाठी ती, कारण खूप दिवसापासून मी माझ्यासाठी काहीच घेतलं नव्हतं. त्याच्यामुळे म्हटलं आता म्हटलं की चला घेऊया म्हणून त्यांच्यासोबत मी पण घेतलं मग. तर चला दाखवते अगोदर काय काय घेतलं आहे काय काय नाही. आणि ओके, तर तन्मय आणि आरोही बाहेर इथे बसले, दरवाजातच आहेत, तर बाहेर उभे आहेत ते. घरात बोलवते बराच वेळ झालं पण ते काय आलेले नाही आहेत. आणि उद्या आहे आमची ॲनिव्हर्सरी. <laughs> तर उद्या ॲनिव्हर्सरी आहे आणि बहुतेक यांना खूप टाईम नाही भेटणार आहे, कारण इलेक्शन चालू आहे आणि 20 तारखेला मुंबईचं इलेक्शन आहे, त्याच्यामुळे प्रचार हे ते त्याच्यामध्ये ते खूप जास्त बिझी आहेत, त्याच्यामुळे त्यांना उद्या टाईम भेटणार नाही आहे. तरी पण बघू. ओके, तर चला सगळ्यात पहिले तर सुरुवात करते पॅन्टपासून. तर जीन्सच्या पॅन्ट माझ्या म्हणजे होत्या मला, तरी पण मला घ्यायच्या होत्या म्हणून मग ह्या 2 पॅन्ट मी घेतल्या. तर एक आहे ब्ल्यू कलर तर आणि हे बेल बॉटमच्या घेतल्या, तर दिसत असेल तुम्हाला. तर बेल बॉटमच्या घेतल्यात ह्या मी 2 जीन्स घेतल्यात मी. तर एक ब्ल्यू कलरमध्ये घेतली आणि एक घेतलेली आहे ब्लॅकमध्ये. तर दोन्ही बेल बॉटमच घेतल्या. अजून 2 जीन्स घ्यायच्यात मला. तर म्हटलं आता जेव्हा, कारण मध्ये अर्चना पण बोलली जायचं दादरला म्हणून म्हणजे माझ्यासोबत चलतं, म्हटलं ठीक आहे. मग म्हटलं तेव्हा जेव्हा जाईल ना अर्चनासोबत तेव्हा घेईल. तर हे बघा ही पण बेल बॉटमच आहे, ठीक आहे. तर ह्या बेल बॉटमच्या जीन्स वगैरे छान वाटतात, त्याच्यामुळे म्हटलं की चला घेऊया. आणि खूप दिवसांपासून म्हणजे बरेच दिवसांपासून मला जीन्स घ्यायच्या होत्या, कारण माझ्या जीन्स ज्या आहेत त्या जुन्या झाल्या होत्या, त्याच्यामुळे मग मला नवीन जीन्स घ्यायच्या होत्या. आणि त्या दिवशी योगायोग आला की चला वहिनींना घ्यायचे कपडे वगैरे, म्हटलं चला आपण पण घेऊया. तर ही लेगिन्स घेतली येलो कलरची. तर हे लेगिन्स ह्या टॉपवर घेतली. तर हा टॉप ना मला कलर आवडला त्याच्यामुळे मी घेतला. तर हे बघा.
हे बघा, पूर्ण अशी एम्ब्रॉयडरी आहे याला, पूर्ण आहे अशी. तर छान आहे, छान वाटलं मला. हा पण टॉप खूप आवडला म्हणून मग हा टॉप घेतला आणि ह्याच्यावरती ती लेगिन्स घेतली. तर जीन्सचे टॉप घेतलेत मी, ते पण दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हा घेतला रेड कलरमध्ये. तर मला हा कलर खूप आवडला पण आणि हा टॉप पण आवडला, तर त्याच्यामुळे घेतला. मी अजून घालून वगैरे बघितलेला नाही आहे, पण तरी पण मला आवडला म्हणून मग मी हा घेतला. त्याच्यामध्ये बरेच होते दुसरे वगैरे, पण मला हा आवडला, तर हा एक टॉप घेतला. त्याच्यानंतर अजून कुठला घेतला दाखवते. तर त्याच्यानंतर हा एक घेतला. मुलं पॅसेजमध्ये खेळतात, त्यांचा आवाज येत असेल तुम्हाला. तर हे बघा, हा एक टॉप घेतला. तर हा पण टॉप मला खूप आवडला म्हणून मग हा एक घेतला. तर छान वाटलं म्हणून घेतला. त्याच्यानंतर हा एक घेतला, हा पण आवडला म्हणूनच घेतला. म्हणजे हा वहिनींना पण आवडला आणि मला पण आवडला म्हणून हा घेतला. हे बघा, हा एक घेतला. ठीक आहे, हा पण छान आहे, नाही असं नाही, खूप छान वाटतो, मस्त. हा एक आणि अजून आहेत ते पण दाखवते. आणि हा एक घेतला, तर हा पण मला कलर वगैरे आवडला म्हणून हा एक घेतला. तर एवढे टॉप घेतले, जास्त काही घेतले नाही. आणि तनिष्काला 2 टी शर्ट घेतले, प्लाझो घेतल्या 2. परत तिला बाकीचं काय, हां मेकअपचं थोडंसं म्हणजे लिपस्टिक वगैरे हवी होती, ती काही घेतली नाही मी, कारण तिच्याकडे होती आणि म्हणलं उगाच आहे तर कशाला घ्यायचं, म्हणून मग मी नाही घेतली. तर हे मला हा टॉप सगळ्यात जास्त आवडला, हा वाला मस्त वाटतं. मी अजून घालून पण नाही बघितले, आणले तसेच ठेवले कारण टाईमच नाही भेटला, म्हणून आता म्हटलं की चला तुम्हाला दाखवते. हा तर खूपच आवडला मला. असा एक होता माझ्याकडे पहिला, पण तो खराब झाला आणि टाकून दिला मी. ठीक आहे, चला मग. आणि आता उद्याचं बघूया, उद्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर होईलच म्हणा, कुठे जायचं आहे, काय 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 ते. ठीक आहे, पण मला नाही वाटत, कारण इलेक्शन चालू आहे त्याच्यामुळे सध्या तरी त्यांना अजिबातच टाईम नाही आहे. त्यांनी मला अगोदरच सांगितलं की बाबा 20 तारखेपर्यंत काही बोलायचं नाही आहे म्हणून. तर आता 20 तारखेपर्यंत मी शांतच बसणार आहे. 20 तारखेच्या नंतरच मग बघूया. कुठे गेली याची पिशवी?
ठीक आहे, चला, हे मला तुम्हाला शॉपिंग दाखवायची होती म्हणून म्हटलं की चला छोटासा ब्लॉग बनवते आणि तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्हाला माझे टॉप कसे वाटले, माझ्या जीन्स कशा वाटल्या हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि वहिनी गेल्या, वहिनी इतके दिवस होत्या ना तर खूप छान वाटत होतं आणि करमत पण होतं. मुलं पण गेली, वहिनी पण गेल्या, तर चांगलं नाही वाटत. असं अचानक घर खाली खाली झालं, 2 दिवसापासून एकदम विचित्र वाटत होतं. पण ते साफसफाईमध्ये दिवस निघून गेले म्हणजे 2 दिवस, तर पूर्ण घर स्वच्छ झालं. तर तुम्हाला भेटतं आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, कारण आता खूप काम आहेत, कारण स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे आणि बाकीचं पण आहे थोडंसं, मशीन वगैरे लावायची. तर चला, मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटते. हा ब्लॉग कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि कुठला टॉप आवडला हे पण तुम्ही मला सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.